Audio Jungle. Audio Jungle.
ही पहा मंडळी, तुरीची झाडं ही अशी असतात. आपण त्याच्या शेंगांपासून एक भाजी बघणार आहोत. तेवढी उंच आहेत बघा तुरीची. नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण या तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्याची आपण भाजी करणार आहोत. तर त्या तुरीच्या शेंगा आता शेतावरती आमच्याकडे बांधावर लावतात. काही ठिकाणी त्या भाटामध्ये म्हणजे मोकळ्या जागीसुद्धा लावतात आणि काही ठिकाणी त्या शेतातसुद्धा लावतात. तर त्याला ज्या शेंगा येतात, तुरीच्या शेंगा म्हणजे काय, तर आपण तूर डाळ जी डाळ करतो त्याची, तर त्याच्या या कवळ्या कवळ्या शेंगा, तर त्या दाण्यांपासून, हिरव्या दाण्यांपासून आपण आज एक भाजीचा प्रकार पाहणार आहोत, आमटीचा रसभाजी. चला तर मग सर्वप्रथम मी ह्या तुरीच्या शेंगा आहेत त्या मी सोलतो. आपण बघूया सोलून त्यातले दाणे कसे असतात ते. हे पहा, त्याचे धागे आहेत ते काढायचे. 4 ते 5 दाणे असतात त्याच्यात. हे बघा, असे असतात त्या शेंगा, दाणे गोल गोल. आणि हे सुकवले, ह्या शेंगा सुकल्या का मग त्या झोडपून त्यांची म्हणजे मळणी करून त्या सुकवतात, त्याचे दाणे सुकतात. मग ते जात्यावर दळून किंवा गिरणीत दळून त्याच्यापासून डाळ होते, मग त्याची आपण आमटी करतो. तर आज या ओल्या दाण्यांची मी तुम्हाला आमटी करून दाखवणार आहे.
सुक्या दाण्यांची पण ते मोड येऊन मस्त भाजी होते.
हां, मोड येऊन सुद्धा छान भाजी होते. आज आम्ही तुम्हाला आमटी करून दाखवणार आहोत. अजून आमच्याकडे लागल्या नाही आहेत कुठेच, कारण अजूनपर्यंत पाऊसच चालू होता. हो इकडं. तर ह्या आम्ही सोलून घेतो, आपण भेटूया थोड्या वेळाने. तर मंडळी हे पहा, हे मी इथे तूरच्या शेंगा काढल्या, दाणे काढले शेंगांतून. आणि हे बघा, हे दाणे मी पाण्यात ठेवलेले होते. हे बघा, असे असतात हिरवे दाणे. आणि त्याच्यात मी एक बटाटा चिरून टाकलाय. हे बघा, असे असतात दाणे.
तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू. टोमॅटो एक चिरलेला बारीक, कांदा बारीक चिरलेला आणि लसूण. तुमच्याकडे लसूण पेस्ट असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि जर वाटण केलं असेल तर ते वाटणही तुम्ही टाकू शकता. मी याच्यात सुकं भाजलेलं खोबऱ्याचं वाटण, नुसतं खोबरं वाटलेलं आहे ते टाकणार आहे. तर आता मी आपलं तेल तापलं आहे, मी आता त्याच्यामध्ये राई जिरं टाकतो.
तेल जरा तापू दे हो.
हां,
तेल तापू दे जरा.
तेल तापलं,
तापलं.
तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये राई जिरं टाकतो. हे बघा, थोडीशी राई टाकले, हळद टाकणार आहे थोडीशी. ॲक्च्युली खरी आधी टाकायची नसते हळद, सबस्क्रायबर ताईने आम्हाला एकदा सांगितलं होतं. हे बघा, मी याच्यात लसूण पाकळ्या टाकल्यात बारीक चिरलेल्या. आता कांदा टाकतो एक चिरलेला.
दोन्ही तर दोन्ही वाली होती, आता दोन्ही होते.
आणि टोमॅटो पण टाकून घेतो लगेच आणि चांगलं ढवळून घेतो. आता याच्यामध्ये साधा मसाला, कलरचा मसाला थोडासा जास्त थोडासा टाकतो, कारण आपल्याला या भाजीला रस ठेवायचा आहे आणि जराशी तिखट करायची. तर मंडळी, तुम्हाला कालची लोणच्याची रेसिपी आवडली का? काल मी केली ती. आज अजून एक छान रेसिपी येणार आहे कंदमुळाची, तीसुद्धा तुम्ही पहा. तर हे मी आता ढवळून घेतलं आहे. आता यामध्ये मी पाणी टाकतो. हे पहा, हे मी गरम पाणी केलेलं होतं ते मी आता ह्याच्यात टाकणार आहे.
आणि हे जे दाणे काढलेले आहेत ते पण मी ह्याच्यात टाकणार. ह्याच्या आधी मी थोडेसे दाणे काढून घेतलेले आहेत शेंगांचे, वेळ नको जायला म्हणून. तर या शेंगांच्या झाडाचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो सुद्धा मी ह्याच्या पुढे जॉईन करणार आहे. हे मी आता टाकून घेतो. आपण भेटू थोड्या वेळाने. आणि आता हे झाल्यावर त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. तर मंडळी, आपली भाजी शिजलेली आहे. मी झाकण आत्ताच काढलं. भाजी पण शिजली आपली आणि दाणे पण शिजले बघा, हे बघा. तर आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे बघा, चवीनुसार मीठ, अजून थोडंसं टाकतो. आता मी भाजी परत ढवळून घेतो. भाजी बघा आपली छान झाले. आणि याच्यामध्ये हे बघा, हे सुकं खोबरं आहे होतं, त्याचं मी सुकं खोबरं भाजलं आणि ते मिक्सरला लावून त्याची पावडर केली आहे, पेस्ट, सुकी पेस्ट. आता ते मी या वाटणामध्ये 2 चमचे टाकणार आहे, जेणेकरून आपली भाजी जराशी घट्टसर होईल. बस 2 ते 3 चमचे मी वाटण टाकलेलं आहे. ह्याचं सुक्या खोबऱ्याचं नुसतं खोबरं आहे ते. तुम्ही वाटल्यास ह्याच्यामध्ये कांदा भाजून कांदा वगैरे घेऊन ते वाटण करू शकता.
आपण परत 5 मिनटं भाजी अशीच ठेवून देऊ आणि भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, आपली भाजी तयार आहे. ही पहा आपली भाजी तुरीची, अख्ख्या तुरीचे हिरव्या अख्ख्या तुरीची भाजी तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हां, आणि तुमच्यापर्यंत एक वेगळा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये एका कंदमुळाची आम्ही भाजी दाखवणार आहोत. खास नवीन कंदमूळ आहे, ते खूप छान लागतात, त्याची आम्ही व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आज 1 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर फॅमिली, लहान लहान मोठे ताई दादा वगैरे त्यांचे मनापासून आभार. चला तर मग बाय बाय.